नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता नववी मराठी मीडियमच्या मुलांसाठी व्हिडिओ बनवत आहोत. आता आपण बहुपदी हे प्रकरण बघत आहोत आणि आज आपण सरावसंच तीन पॉईंट चार या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे. जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओज बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन किंवा आपण जे घेत असणारे लाईव्ह सेशन आहे त्याची जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर बघूया पहिला प्रश्न. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना आपले व्हिडिओ शेअर करा आणि त्याच पद्धतीनं व्हिडिओ बघून झाल्यानंतर आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आपण सरावसंच तीन पॉईंट चार मधला पहिला प्रश्न. आता पहिला प्रश्न काय दिलेला आहे बघा इथं, तर एक्स बरोबर शून्य आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर असताना एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक पाच या बहुपदीची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता देताना आपल्याला काय दिलेलं आहे, पी ऑफ एक्स दिलेलं आहे, बरोबर आहे. तो किती आहे इथं, एक्स ची किंमत एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक पाच या ठिकाणी घेतलेलं आहे. पण इथं बघा एक्स ची किंमत आपल्याला काय घेतलेली आहे, शून्य घेतलेली आहे, म्हणून जिथं जिथं एक्स आहे तिथं तिथं ती किंमत आपल्याला टाकायची आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी बघा पी कंसात शून्य बरोबर, आता इथं काय येणार आहे, शून्याचा वर्ग वजा पाच गुणिले शून्य, कारण एक्सच्या जागेला शून्य आणि अधिक पाच. इथं बघा शून्याचा वर्ग हा शून्य आला, पाच शून्य शून्य झाले इथं, बरोबर आहे, आणि अधिक पाच म्हणजेच उत्तर काय असणार आहे याचं, पहिल्या प्रश्नाचं पाच हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडं. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, जर पी वाय बरोबर पी वर्ग वजा तीन करणी दोन वाय अधिक एक. ठीक आहे, आता करणीचे प्रश्न आला की मुलं घाबरतात, ठीक आहे, पण असं घाबरायची काही गरज नाहीये. करणीची गणितं सुद्धा खूप सोपी असतात, फक्त त्यासाठी तुमचा पाया भक्कम असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आणि आपण आता लवकरच लाईव्ह सेशन घेत आहोत, त्यामुळं बऱ्याच कन्सेप्ट आपण लाईव्ह मध्ये क्लिअर करणार आहे. ओके, तर बघा इथं पी ऑफ वाय म्हणजेच किती दिलेला आहे, पी वाय किती दिलेला आहे आपल्याला, वाय वर्ग वजा तीन करणी दोन वाय अधिक एक. ठीक आहे, पण पी वाय ची किंमत किती दिलेली आहे आपल्याला इथं, तीन करणी दोन दिलेली आहे, म्हणून पी कंसात तीन करणी दोन बरोबर. आता काय करायचं आपल्याला, जिथं वाय आहे तिथं ही किंमत आपल्याला टाकायची आहे, म्हणजे तिथं काय आले बघा, तीन करणी दोन कंसाचा वर्ग वजा तीन करणी दोन गुणिले तीन करणी दोन आणि अधिक एक पुढचे आहे तसे घेतलेले आहेत. ठीक आहे, आता बघा ज्या वेळेला वर्ग करतो तर इथं बघा तीन करणी दोन आहे, बरोबर आहे, गुणिले तीन करणी दोन. अशा वेळेला पुढच्या पुढच्या संख्यांचा जर वर्ग केला तर इथं बघा तीन गुणिले तीन किती झाले, नऊ झाले. आणि ज्या वेळेला करणी चिन्हात एकसारखी संख्या येते त्यावेळेला ते काय होतं तर करणी दोन गुणिले करणी दोन, म्हणजेच त्याचा जो वर्ग असतो तो काय असतो, नुसता दोन असतो. म्हणजेच किती झालं या ठिकाणी अठरा आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच तीन करणी दोनचा वर्ग हा किती असणार आहे या ठिकाणी अठरा. काय केलं, तीनचा वर्ग नऊ आणि करणी दोनचा वर्ग हा काय घेतला, दोन घेतला, नऊ दोन्ही अठरा आले, म्हणून इथं आले आपले अठरा. ठीक आहे, इथं सुद्धा तीन करणी दोन गुणिले तीन करणी दोन आलेले आहे, म्हणजेच इथं परत एकदा अठरा आले आणि शेवटी काय आपलं अधिक एक. आता इथं बघा अधिक वजा वजा समान संख्या असल्यामुळे तिथं काय झालं, अठरातनं अठरा गेले शून्य राहिले, मग राहिले काय फक्त तर एक. ठीक आहे, आता जर तुम्हाला चिन्हांचे नियम माहिती नसतील, गुणाकार भागाकारातील असू दे किंवा बेरीज वजाबाकीतील असू दे, तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये तुमचा गणिताचा पाया भक्कम करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. ठीक आहे, ते नक्की एकदा बघून घ्या. आता जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा सराव संच सोपा जाईल. ठीक आहे, तिसरा प्रश्न बघा काय दिलेला आहे या ठिकाणी. जर पी एम बरोबर यम घन अधिक दोन यम वर्ग वजा यम अधिक दहा दिलेला आहे. ठीक आहे, आणि आपल्याला काढायचं काय आहे तर पी ए अधिक पी वजा ए बरोबर किती असं आपल्याला विचारलेलं आहे. तर आपण एक काम करूया, आधी एक एक काढून घेऊया आणि नंतर त्या दोघांची काय करूया, बेरीज करूया. ठीक आहे, म्हणजेच बघा इथं आपल्याला देताना पी एम दिलेला आहे, किती दिलेला आहे तर यम घन अधिक दोन यम वर्ग वजा यम अधिक दहा. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचे तर पी ऑफ ए ची किंमत काढायची आहे, म्हणजे पी ए ची किंमत काय असणार आहे, जिथं यम आहे तिथं आपण काय करणार आहे ते ए टाकणार आहे. म्हणजे इथं काय आले आपले ए घन अधिक दोन ए वर्ग वजा ए अधिक दहा आले, याला नंबर एक दिला. त्याच पद्धतीनं पी वजा ए ची किंमत काढली तर इथं बघा पहिल्यांदा काय येणार आहे वजा ए चा घन, ठीक आहे, अधिक दोन वजा ए चा वर्ग, त्याच्यानंतर काय असणार आहे इथं तर वजा ए आणि अधिक काय आले इथं दहा. आता वजा ए चा घन आहे, ज्या वेळेला एखादी संख्या वजा असेल आणि जो घातांक आहे तो विषम संख्या असेल तर येणारं उत्तर हे काय असतं आपलं तर वजा असतं. म्हणजे इथं काय येणार आहे तुमचं वजा ए घन आले. आता इथं बघा वजा ए चा वर्ग आहे, ज्या वेळेला समसंख्या घातांकात असतात त्यावेळेला वर्ग केल्यानंतर ए वर्गच येणार आहे, म्हणजे धनसंख्या येणार आहे. म्हणजे इथं काय आले आपले दोन ए वर्ग झाले. ठीक आहे, इथं काय आपले हे वजा ए, पण इथं ऑलरेडी आपला एक इथं देतानाच वजा ए आहे तो राहिला होता लिहायचा. म्हणजे इथं बघा वजा वजा काय झाले इथं अधिक ए आणि इथं आले अधिक दहा, ह्याला नंबर दोन दिले. म्हणून एक व दोन वरून काय येणार आहे बघा, तर पी ए अधिक पी ऑफ वजा ए घेतलं तर पहिलं पद काय आहे बघा एक नंबरचं, ते सगळं इथं लिहून घ्या. काय असणार इथं ए घन अधिक दोन ए वर्ग वजा ए अधिक दहा झाले आणि इथली खालची पदं वजा ए घन अधिक दोन ए वर्ग अधिक ए अधिक दहा आले. ठीक आहे, आता या ठिकाणी जर विचार केला तर बघा काय झालं, ए घन वजा ए घन होतं त्यामुळे ते काय झालं निघून गेलं. दोन ए वर्ग दोन ए वर्ग म्हणजेच किती झाले आपले या ठिकाणी चार ए वर्ग, चल समान आहेत, वजा अधिक असल्यामुळे हे चल काय झालं निघून गेलं, राहिलं काय दहा अधिक दहा म्हणजे या ठिकाणी किती आले वीस, दोघांना धन चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला अधिक चिन्ह आलेलं आहे. ठीक आहे, हे झालं आपलं याचं उत्तर. आता जो चौथा प्रश्न आहे तो बघा कसा करायचा आहे, तर इथे बघा पी वाय, पी वाय ची किंमत किती दिलेली आहे तर दोन वाय घन वजा सहा वाय वर्ग वजा पाच वाय अधिक सात, तर पी दोन ची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे वाय च्या ठिकाणी आपल्याला काय टाकायचंय दोन टाकायचंय, म्हणून दोन वाय घन वजा सहा वाय वर्ग वजा पाच वाय अधिक सात, म्हणून पी कंसात दोन बरोबर दोन कंसात दोन चा घन वजा दोन चा वर्ग वजा पाच कंसात दोन अधिक सात, म्हणजे जिथं वाय होतं तिथं तिथं त्या किमती आपण टाकलेल्या आहेत. ठीक आहे, आता इथं बघा दोन चा घन किती झाला, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ आला, बरोबर आहे, म्हणजे दोन चा तीन वेळा गुणाकार केला, आठ दोन्ही किती होतात तर सोळा आले, बरोबर आहे. इथं बघा दोन चा वर्ग हा चार आला आणि चार सख्ख किती होतात तर चोवीस झाले, इथं पाच दोन्ही दहा आले आणि हे अधिक सात. ठीक आहे, आता बॉडमासच्या नियमानं गेलो तर सोळा अधिक सात या ठिकाणी करायला लागणार आहेत आपल्याला. सोळा आणि सात किती होतात आपले तेवीस होतात, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथं बघा वजा वजा अधिक मोठ्या आणि चिन्ह वजा देतो आपण, बरोबर आहे, म्हणजे इथं आले चार आणि इथं आले तीन. परत एकदा बघा अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे, त्यामुळे चारातनं तीन गेले एक राहिले, तीनातनं दोन गेले किती राहिले एक राहिले, मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे त्यामुळे उत्तराला सुद्धा काय येणार आहे या ठिकाणी वजा चिन्ह येणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा सरावसंच तीन पॉईंट चार संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा होता. ठीक आहे, पुन्हा भेटूया उद्याच्या भागात ज्यामध्ये आपण सरावसंच तीन पॉईंट पाच बघणार आहे. तोवर आपले डिस्क्रिप्शन मध्ये जे दिलेले व्हिडिओज आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.